राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील 15 जिल्हे आणि 40 तालुक्यांसाठी प्रति हेक्टरी 27,000 रुपये याप्रमाणे आता दुष्काळी अनुदान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्यंतरी हा एक महत्त्वपूर्ण GR आला होता. या GRमध्ये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, जिरायत पिकांच्या नुकसानासाठी मदत आधी 8,500 रुपये होती, त्याच्यानंतर 13,600 रुपये केली. बागायत पिकांच्या नुकसानासाठी 17,000 रुपये प्रति हेक्टर होती, त्याच्यानंतर 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये करण्यात आलेले आहे. बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठीची मदत होती 22,500 होती, त्याच्यानंतर 36,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये या ठिकाणी करण्यात आलेले आहे. याच दराच्या प्रमाणे आता दुष्काळी अनुदान मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढे आपण 15 जिल्हे आणि तालुके पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता आपण स्क्रीनवरती नाशिक, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बुलढाणा या 5 जिल्ह्यांची पहिली नावे, त्याच्यानंतर 10 जिल्ह्यांची पुढं पाहूया. याच्यामध्ये तालुके आहेत मालेगाव, सिन्नर, येवला, शिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव, बुलढाणा आणि लोणार या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. थेट त्यांच्या बँक खात्यावरती आता ही रक्कमसुद्धा जमा होणार असल्याची माहिती कळते. आता या ठिकाणी अनुदानाचा निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. पुढे आपण 6 नंबरचा जिल्हा पाहूया. तर या ठिकाणी 6 नंबरचा आहे संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिव. याच्यामध्ये जे तालुके आहेत छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा, वडवणी, धारूर, अंबाजोगाई, वाशी, धाराशिव, लोहारा अशा प्रकारचे हे जिल्हे आहेत आणि तालुके आहेत. याच तालुक्यातील शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दुष्काळी अनुदान मिळणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांनासुद्धा या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. पुढे आता आपण 11वा जिल्हा पाहूया. या ठिकाणी 11वा जिल्हा आहे पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि सांगली. याच्यानंतर तालुक्याची नावं पाहूया. पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा, मिरज. तर अशा प्रकारचे हे 15 जिल्हे होते आणि त्याच्यामधले आपण 40 तालुकेसुद्धा या ठिकाणी पाहिलेले आहे. तर अशा प्रकारे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.